मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत चिंच या फळपिकासाठी लागवड केल्यावर अनुदान किती मिळू शकतं, त्यासाठी पात्रता काय आहे. तर मित्रांनो, आपली चॅनलला Playlist आहे फळबाग योजना म्हणून, त्यामध्ये आपल्याला याआधी जे आपण व्हिडिओ पोस्ट केले आहेत ज्यामध्ये आंबा लागवड असेल, पेरू लागवड असेल, त्यानंतर संत्रा किंवा मोसंबी लागवड, डाळिंब लागवड, तर याबद्दल आपण माहिती दिलेली आहे. तशीच या योजनेसाठी पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे काय आहेत आणि ऑनलाईन अर्ज कसा सादर करू शकतो याबद्दल माहिती दिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्याआधी आपण या योजनेच्या पात्रतेविषयी बोलूया. तर मित्रांनो, ज्या गावांना महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीचा लाभ मिळत आहे किंवा ते गावं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत येतात, अशा गावांना भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत अर्ज सादर करता येत नाही. आणि जी गावं या व्यतिरिक्त आहेत, जी गावं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत येत नाही, फक्त अशाच गावांना भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करता येतो. तर मित्रांनो, यासाठी पात्रता आहे, आपण शेतकरी असणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी असल्यानंतर साहजिकच तुमच्या नावानं शेती असायला पाहिजे आणि कमीत कमी 20 गुंठे एवढं क्षेत्र तुमच्या नावानं असायला पाहिजे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल तर आपल्या mahadbt पोर्टलवर आपलं अकाउंट असणं गरजेचं आहे आणि त्या अकाउंटमधनं आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. तर मित्रांनो बघा, चिंच कलमे लागवडबद्दल आपण बघणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला हेक्टरी प्रमाण जर बघितलं तर 100 कलम लावणं गरजेचं आहे आणि लागवडीचं अंतर जे आहे ते 10 बाय 10 मीटर आहे. यामध्ये पहिली बाब आहे खड्डा खोदणे. तर त्यासाठी तुम्हाला 1 बाय 1 बाय 1 मीटर या आकारमानाचे 100 खड्डे खोदणे आवश्यक आहे प्रति हेक्टरी. आणि यासाठी मिळणारं अनुदान जे आहे ते मजुरीच्या स्वरूपात 13,377 रुपये एवढं आहे, जे तुम्हाला पहिल्याच वर्षी मिळणार आहे. त्यानंतर दुसरी बाब आहे कलमे लागवड करणे. तर या ठिकाणी 70 रुपये प्रति कलम याप्रमाणे तुम्हाला 100 कलमांचं जे आहे ती मदत मिळणार आहे. तर यामध्ये मजुरी आहे 5,460 आणि 7,000 रुपये जी आहे ती कलमांची किंमत, आणि असं एकूण तुम्हाला 12,460 रुपये हे सुद्धा पहिल्या वर्षी मिळणार आहे. त्यानंतर नांग्या भरणे, तर यासाठी तुम्हाला पहिल्या वर्षी कुठलीही मदत मिळणार नाही. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी बघा तुम्हाला 2492 हे दुसऱ्या वर्षी मिळणार आहे. त्यानंतर खते देण्यासाठी तुम्हाला पहिल्या वर्षी 5765, दुसऱ्या वर्षी 8358 आणि तिसऱ्या वर्षी 12058, तर एवढा जो मदतीचा निधी आहे तो मिळणार आहे. त्यानंतर पीक संरक्षण यासाठी तुम्हाला पहिल्या वर्षी 621 रुपये, दुसऱ्या वर्षी 1167 रुपये आणि तिसऱ्या वर्षीसुद्धा 1167. तर मित्रांनो, असं एकूण 3 वर्षात तुम्हाला जी मजुरी आहे ती मिळणार आहे 30,894, सामग्रीकरिता 26,616 आणि एकूण जो तुम्हाला अनुदानाचा निधी आहे तो मिळणार आहे 57,465. तर मित्रांनो, हा निधी जो आहे हा 3 वर्षात विभागून मिळणार आहे. तर तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल तर आपल्या चॅनलला फळबाग योजना ही एक Playlist आहे, त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्यानंतर या योजनेची पात्रता काय आहे याबद्दल माहिती दिली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली पात्रता बघून या योजनेसाठी अर्ज सादर करा.